मालवण येथील राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा कोसळल्यानंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे युवा सेना प्रमुख माजी पर्यावरण मंत्री आमदार आदित्य ठाकरे हे पाहणीसाठी मालवण येथे गेले असताना खासदार नारायण राणे यांनी त्यांना जीवे मारण्याची धमकी दिली असून याचा शिरूर तालुका आणि शिरूर शहर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे वतीनं निषेध करून नारायण राणे यांच्यावर गुन्हा दाखल करावा या मागणीसाठी शिरूर तहसीलदार बाळासाहेब मस्के, शिरूरचे पोलीस निरीक्षक ज्योतिराम गुंजवटे यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी नारायण राणे यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आणि यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा उपप्रमुख कैलास भोसले, तालुका प्रमुख पोपटराव शेलार, शिरूर शहर प्रमुख संजय देशमुख, जिल्हा समन्वयक राजेंद्र शिंदे, जिल्हा महिला आघाडीच्या शैलजा दुर्गे, तालुका महिला संघटक सुमन वाळुंज, ज्येष्ठ शिवसैनिक खुशाल गाडे, सुनील चौधरी, नितीन मुळे, उपशहर प्रमुख महादेव कडाळे, माणिक गव्हाणे, गणेश शिवले, ओंकार जवक, अजय पोटे, आकाश पोटे उपस्थित होते. मालवण येथे राजकोट किल्ल्यावर पाहणीसाठी गेलेले युवासेना प्रमुख माजी मंत्री आदित्य ठाकरे यांनी भारतीय जनता पक्षाचे खासदार नारायण राणे यांनी महाराष्ट्र संस्कृतीला काळीमा फासणारी वक्तव्य करीत घरातून खेचून जीवे मारण्याची धमकी दिली. याचा निषेध शिरूर तालुका शिवसेना आणि शिरूर शहर शिवसेना यांच्या वतीनं करण्यात आला असून नारायण राणे यांच्यावर तात्काळ गुन्हा दाखल करावा अशी मागणी यावेळी आपल्या निवेदनात केली आहे. यावेळी तालुका प्रमुख पोपटराव शेलार म्हणाले की छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा 8 महिन्यात कोसळतो यासारखा मोठा भ्रष्टाचार कुठला नसून हे सरकार भ्रष्टाचारी असून भविष्यात नारायण राणे यांना शिरूर तालुका शिवसेनेच्या वतीनं तीव्र विरोध केला जाईल असंही शेलार म्हणाले. शहर प्रमुख संजय देशमुख म्हणाले, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचं जे नुकसान झालंय त्यांच्यावर कडक कारवाई व्हावी अशी मागणी देशमुख यांनी यावेळी केली आहे.
मालवण इथे राजकोट किल्ल्यावरती या मिंदे भ्रष्टाचारी सरकारने 8 महिन्यापूर्वी पुतळा उभा केला छत्रपती शिवाजी महाराजांचा. त्याचं अनावरण देशाचे पंतप्रधान मोदी यांनी केले आणि 8 महिन्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळतो ह्याच्यासारखा भ्रष्टाचार मोठा कुठं असू शकत नाही. हे मिंदे सरकार किती भ्रष्टाचारी आहे काल ते सिद्ध झाले. हे झाल्यानंतर युवा सेना प्रमुख माजी पर्यावरण मंत्री आदित्यजी ठाकरे मालवण राजकोट किल्ल्यावरती त्या स्थळाला भेट द्यायला गेले असता उन्मत्त नारायण राणे आणि त्याची मुलं नेपाळी कोंबडी चोर यांनी ज्या पद्धतीने अर्वाच्य भाषेत शिवसैनिकाला घरात काढून मारू अशा धमक्या दिल्या, त्यावेळेला हे राज्य शासनाचे पोलीस झोपले होते काय? आम्ही पुणे जिल्ह्याचे संपर्क प्रमुख सचिन भाऊ आयर यांच्या मार्गदर्शनाखाली, अशोक खांडेभराड जिल्हा प्रमुख यांच्या नेतृत्वाखाली आणि शिरूर हवेलीचे संपर्क प्रमुख ईश्वर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज शिरूर तहसीलला निवेदन दिले आणि या नारायण राणेच्या कुटुंबावरती या अर्वाच्य भाषेवरती गुन्हा दाखल करा, अन्यथा येणाऱ्या काळामध्ये आम्ही तीव्र आंदोलन करू. आज मी या माध्यमातून एवढंच सांगू इच्छितो, नारायण राणे त्यांची पिलावळी फक्त आता शिरूर तालुक्यात पाय ठेवून दाखवा. या शिवसेनेचा धसका आणि धसका कसा असतो तर ही शिवसेना शिरूर तालुक्यात दाखवल्याशिवाय राहणार नाही, एवढंच बोलतो आणि थांबतो.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं नारायण राणे आणि त्याचे पुत्र निलेश राणे आणि नितेश राणे यांचा धिक्कार करण्यासाठी तहसील कार्यालयामध्ये सर्व शिवसेनेचे पदाधिकारी या ठिकाणी आलेले आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा जो काही कोसळला त्या संदर्भामध्ये या सरकारचा निषेध व्यक्त करण्यासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी आलेलो आहोत. तहसीलदारांना या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे आणि या भ्रष्ट सरकारचा आम्ही या सर्वजण निषेध व्यक्त करतो आणि लवकरात लवकर दोषींवरती कारवाई व्हावी अशा प्रकारची या ठिकाणी आम्ही अपेक्षा व्यक्त करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी,
जय, जय शिवाजी.